7 लाख रुपये दंड आणि 7 वर्षाची शिक्षा, जर तो ड्रायव्हर त्या अपघातास जबाबदार ठरला तर, असा कायदा लागू झालेला आहे. परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता हा कायदा योग्य आहे की अयोग्य आहे ते व्हिडिओच्या शेवटी कमेंट करून तुम्ही सांगू शकता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक स्कूटी घेऊन व्यक्ती चाललेला आहे. स्कूटरवरचा तो व्यक्ती ज्या प्रकारे स्कूटर चालवत आहे, जर या सिच्युएशनला अपघात झाला तर पुढे काय होणार, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. या सिच्युएशनला ड्रायव्हरला जबाबदार धरून त्याला 7 वर्षाची शिक्षा तर 7 लाख रुपये दंड केला जाईल का, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. हा कायदा लागू केल्यानंतर आता लहान लहान गाड्यांना किंवा स्कूटीवाल्यांना किंवा दोन चाकीवाल्यांना ड्रायव्हर लोक घाबरणार, अशा कमेंटसुद्धा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. आता प्रत्येक गाड्यांमध्ये कॅमेरा वापरावा लागणार, चूक नसताना त्यांना शिक्षा झाली तर, अशा सुद्धा बऱ्याच कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.